आता बातमी आहे मनोज जरांगे पाटलांसंदर्भात. मनोज जरांगे पाटलांच्या हत्येच्या कटासंदर्भात सहकार्यानं पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली आणि त्याची कॉपी NDTV Marathi च्या हाती आली आहे. ही ती कॉपी आहे ज्यामध्ये सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे आणि संपूर्ण तक्रार या कॉपीमध्ये नमूद करण्यात आलेली आहे आणि त्यामुळेच झेड प्लस सुरक्षा आता जरांगे पाटील यांना द्यावी अशी मागणी करण्यात येते, कारण हत्येचा हा कट आहे असं म्हणत सहकार्यानं ही कॉपी दिलेली आहे. एकीकडे मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येसंदर्भात आलेली ही सगळ्यात मोठी बातमी आहे. जरांगे पाटील यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आलेली आहे आणि त्यानंतर सहकाऱ्यानं ही कॉपी दिलेली आहे, त्यात सविस्तर अशी माहिती देण्यात आली आहे. आज मराठा आंदोलक जरांगे पाटलांची महत्त्वाची पत्रकार परिषद पार पडणार आहे. जरांगेंच्या घातपाताचा कट रचल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी जरांगे पाटील यांच्या समर्थकांच्या तक्रारीवरनं स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी दोघांना ताब्यातही घेतलंय. दरम्यान या प्रकरणामध्ये एका मोठ्या नेत्याचा हात आहे असंही म्हटलं जात आहे. सकाळी अंतरवाली सराटीमध्ये पत्रकार परिषदेचं आयोजनही करण्यात आलेलं आहे आणि स्वतः जरांगे पाटील या संदर्भात आता काय बोलतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. गंभीर स्वरूपाचे आरोप करण्यात आलेले आहेत. एकीकडे दोन आरोपींना अटकही करण्यात आली आहे, मात्र या संपूर्ण घातपाताच्या प्रक्रियेत एका मोठ्या नेत्याचा हात आहे असं देखील म्हटलं जात आहे. मराठा आंदोलक जरांगे पाटील यांच्या हत्येच्या कटाची एसआयटी मार्फत चौकशी करावी आणि जरांगे पाटलांना झेड प्लस सुरक्षा द्यावी अशी मागणी खासदार कल्याण काळे यांनी मुख्यमंत्र्यांकडे केलेली आहे. शासनानं तात्काळ कठोर आणि पारदर्शक कारवाई करणं आवश्यक आहे असं देखील या पत्रामध्ये म्हणण्यात आलंय. तर खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी या संपूर्ण बाबी त्या पत्रामध्ये नमूद केल्या आहेत.